नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त जे काही महाराजांनी आजपर्यंत आपल्याला दिलेलं आहे, ज्या काही आपल्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. या दिवशी जेवढी जास्त शक्य होईल तेवढी महाराजांची सेवा आपल्याला करायची आहे. आता आपल्यापैकी बरेच जण असे सुद्धा आहेत की ताई मी खूप सेवा केल्या, मी खूप उपाय केले, पण मला कशाचाच अनुभव आला नाही. मला वाटतं इथे तुम्ही कुठेतरी चुकीचे आहात, कारण तुम्ही जेही काही महाराजांना मागितलेलं असेल ते तुमच्यासाठी कदाचित योग्य नसेल, पुढे भविष्यात त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून एकतर महाराजांनी तुम्हाला दिलेलं नसेल किंवा ती गोष्ट देण्याची तुमच्या आयुष्यात येण्याची वेळ आलेली नाही म्हणून ती गोष्ट तुम्हाला मिळालेली नाही. बऱ्याच वेळेला असं होतं बघा की आपली एखादी गोष्ट आपण खूप खूप म्हणजे याने मग माझी ही गोष्ट पूर्ण होऊ द्या, मला असं होऊ द्या, तसं होऊ द्या, तसं होऊ द्या, आणि ती गोष्ट आपल्याला मिळत नाही. आणि काही दिवसांनी काही महिन्यांनी असं काहीतरी सिच्युएशन होते आणि आपण म्हणतो हो अरे बरं झालं त्यावेळेला ना माझी ही ही गोष्ट झाली नाही, तेव्हा जर तसं झालं असतं ना आत्ता मला खूप नुकसान झालं असतं किंवा आत्ता माझ्यावर जीव द्यायची पाळी आलेली असती. तर असं आपल्यासाठी काय योग्य आहे, काय अयोग्य आहे, कोणत्या वेळी कोणती आपल्याला गोष्ट द्यायची हे आपल्यापेक्षा महाराज किंवा तुम्ही ज्याही देवाला गुरूंना मानता त्यांना जास्त माहीत असतं. त्याच्यामुळे माझी इच्छा पूर्ण झाली नाही, मला अनुभव आले नाही म्हणून सेवा करायची नाही, हे पूर्णपणे चुकीचं आहे. कारण तुम्ही जीही काही सेवा केलेली असेल ना, भले तुमची इच्छा पूर्ण झाली नाही पण महाराजांची साथ तुम्हाला लाभलेली आहे, महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला भेटलेला आहे. आणि जेव्हा महाराज तुमच्या सोबत आहेत स्वतः, तर तुमच्यासाठी जे काही योग्य असेल ते तुम्हाला तुमच्या भविष्यामध्ये मिळणारच आहे. हा दृढ विश्वास ठेवा आणि जी काही तुम्ही सेवा करताय ती मनापासून करा. एकतीस तारखेला तुम्ही जर अकरा दिवसांची सेवा केलेली असेल, एकवीस दिवसांची सेवा केली असेल किंवा सात दिवसांचं पारायण केलेलं असेल तर त्याचं उद्यापन सुद्धा करायचं असतं. त्यामुळे प्रगट दिनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात अगोदर दार स्वच्छ करून घ्यायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वारच आहे, तिथून सकारात्मक ऊर्जा, दैवी ऊर्जा, सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्या घरामध्ये येत असतात. त्याच्यामुळे आपला दरवाजा सुशोभित असायला हवा. आणि आदल्या दिवशी जर आंब्याच्या पानाचं तोरण, झेंडूच्या फुलांचं तोरण गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही लावलेलं नसेल तर आजच्या दिवशी तुम्ही लावून घेऊ शकता. आणि जर गुढीपाडव्याला लावलेलं असेल तर अतिशय उत्तम, ते राहू देऊ शकता तुम्ही. सकाळी लवकर देवपूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. आणि देवपूजा करताना तुमच्याकडे स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींची मूर्ती तुम्हाला ताम्हणामध्ये घ्यायची आहे आणि स्वामींच्या मूर्तीवर शक्य झालं तर आजच्या दिवशी वेळात वेळ काढून सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणून स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. सोळा वेळा पुरुषसूक्त म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी एक वेळा पुरुषसूक्त म्हणून मूर्तीवर अभिषेक करायचा, त्यानंतर श्रीसूक्त म्हणायचं, त्यानंतर एक वेळा पवमान सुक्तम म्हणायचं आणि रामरक्षा जी आहे ती नवव्या ओवीपर्यंत म्हणून तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, देवघरामध्ये ठेवायची, महाराजांना हिना अत्तर लावायचं. तुम्हाला जर चाफ्याची फुलं, पिवळी फुलं जर मिळाली तर अतिशय उत्तम, त्याचा हार किंवा ती फुलं महाराजांना अर्पण करायची आहेत. आणि सकाळी देवपूजा झाल्यानंतर काहीतरी गोडाचा, दूध साखरेचा, फळाचा, पेढ्याचा, कशाचा तरी नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्यानंतर आरती वगैरे झाल्यानंतर दुपारी जेव्हा आपला स्वयंपाक वगैरे होईल मग त्यावेळेला जो काही तुम्ही महाराजांसाठी नैवेद्य बनवलेला असेल, जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य तुम्हाला दुपारी महाराजांना आवर्जून दाखवायचा आहे. महाराजांच्या आवडीचे पदार्थ कोणते आहेत, महाराजांना नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्य दाखवताना कोणते मंत्र म्हणायचे असतात, हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तो तो मी बघू शकता आणि त्यानुसार महाराजांना नैवेद्य दाखवू शकता. आणि जी काही पारायणं आपण केलेली आहेत तर तो जो ग्रंथ असेल तो सुद्धा तुम्ही जर पूजा मांडणी केली असेल तर तिथे ठेवायचा आहे किंवा देवघरासमोरच एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर वस्त्र अंथरायची आणि त्यावर ते जे काही तुम्ही पारायणं केलेली असतील ते ग्रंथ ठेवायचे, त्या ग्रंथाचंही पूजन करायचं आणि जो काही नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवलेला आहे तोच नैवेद्य ग्रंथाला सुद्धा तुम्हाला दाखवायचा आहे आणि आरती करताना त्या ग्रंथाला सुद्धा वगैरे तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. आणि याचं उद्यापन म्हणजे की जर या दिवशी तुम्हाला एखादं जोडपं मिळालं तर त्या जोडप्याला तुम्ही जेवू घालू शकता किंवा त्या ग्रंथाचं पूजन करणं शेवटच्या दिवशी म्हणजे एकतीस तारखेला जे काही तुमचे वाचायचे अध्याय वगैरे राहिलेले असतील ते तुम्हाला वाचन करून त्यानंतर हे ग्रंथ वगैरे तिथे ठेवायचे, त्यानंतर त्यांचं पूजन वगैरे करायचं आणि मग आरती करून नैवेद्य दाखवायचा. तर हेच झालं आपलं साधं सोपं उद्यापन. आणि या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे. तुमच्या शहरात, तुमच्या गावात, तुमच्या आजूबाजूला कुठे केंद्र असेल तर केंद्रात जाऊन आवर्जून स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे, मुजरा करायचा आहे त्यांना. केंद्र नसेल तर तुम्ही आजूबाजूला दत्त मंदिर कुठे असेल तर तिथे जाऊन दर्शन करू शकता. आणि आवर्जून केंद्रात जाताना किंवा दत्त मंदिरामध्ये जाताना तुम्ही पाण्याच्या छोट्या छोट्या बॉटल्स असतील, केळी असेल किंवा अजून कोणतं फळ असेल किंवा अजून कोणते काही पदार्थ तुम्हाला शक्य असतील बनवणं तर ते घेऊन जायचं आहे आणि त्याचं तुम्ही तिथे वाटप करू शकता. स्वामी भक्तांना ते तुम्ही देऊ शकता, कारण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी दानाला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे आणि त्यातली त्यात पिवळ्या रंगाचं काही दान असेल तर अतिशय उत्तम राहील. तर याप्रमाणे आपल्याला उद्यापन सुद्धा करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला सुतक असेल, मासिक पाळी आलेली असेल या दिवशी तर तुम्ही ह्या कोणत्याही सेवा नाही करू शकत. तुम्ही मनातली मनात नामस्मरण करू शकता, ओठ न हलवता तुम्ही मानस पूजा करू शकता, नामस्मरण करू शकता, याला कोणतंही बंधन नाहीये. त्याच्यामुळे मला आता मासिक पाळी आहे, मी एवढी सेवा केली, आम्हाला अचानक सुतक आलं, मी एवढी सेवा केली आणि याच दिवशी असं का झालं, मी सेवा नाही करू शकत, तर काही नाही. तुम्ही जास्तीत जास्त जेवढं शक्य होईल तेवढं मनातली मनामध्ये नामस्मरण करू शकता. आणि तुम्ही जी एकवीस दिवसांच्या सेवेला सुरुवात केली होती, अकरा दिवसांच्या सेवेला किंवा सात दिवसांच्या सेवेला, तर त्यामध्ये सुतक, मासिक पाळी आल्यामुळे तुमची ती सेवा अपूर्ण राहिली असेल तर काहीही घाबरू नका. ती सेवा जी आहे ती स्वामी प्रकट दिना दिवशीच पूर्ण व्हावी का? हो, ती व्हायला हवी होती, त्या दिवशी तुम्ही उद्यापन केलं असतं तर अतिशय उत्तम. पण ह्या गोष्टी, ह्या अडचणी तुमच्या आयुष्यामध्ये आल्या, त्यामुळे स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी तर तुमची ती सेवा पूर्ण होऊ शकत नाही. मग तुम्ही काय करू शकता, तुमची मासिक पाळी संपल्यानंतर, तुमचं सुतक संपल्यानंतर परत त्या सेवेला सुरुवात करू शकता आणि मग ती जी सेवा आहे तुमची ज्या दिवशी पूर्ण होईल त्या दिवशी मग त्या सेवेचं तुम्ही उद्यापन करू शकता. सेम शेवट ज्या दिवशी तुमची सेवा पूर्ण होईल त्या दिवशी जर तुम्ही वाचून वगैरे झाल्यानंतर देवघरासमोर चौरंगावर किंवा पाठावर ते ग्रंथ ठेवायचे, त्यांचं पूजन करायचं, आरती करायची. त्या दिवशी पण नैवेद्य बनवायचा, महाराजांना ग्रंथाला दाखवायचा. मिळालं तर एखादं जोडपं जेवू घालायचं, नाही मिळालं तर फक्त पूजा वगैरे करायची, आपण तो नैवेद्य वगैरे सगळा ग्रहण करायचा. आणि तुमच्या घराच्या आजूबाजूला केंद्र असेल, दत्त मंदिर असेल तर तिथे यथाशक्ती जे काही तुम्हाला दान करायचं आहे, अकरा रुपये, एकवीस रुपये, पाचशे रुपये की जे तुम्हाला उद्यापनासाठी लागले असते तेवढे पैसे तुम्ही गुप्तदान दानपेटीमध्ये करू शकता. किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरीब असेल तर तुम्ही त्यांना शिदा देऊ शकता. गरीब कोणी नसेल, शिदा घेणारं कोणी नसेल तर आजूबाजूच्या कोणत्याही एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे शिदा ठेवून येऊ शकता, जेणेकरून तिथले जे गुरुजी असतील, जे पूजा करणारे असतील ते घेतील. आणि शिदा जो आहे तो एका कुटुंबाचं, म्हणजे समजा अंदाजे एका कुटुंबामध्ये चार व्यक्ती असतात तर त्यांचं एका दिवसाचं व्यवस्थित जेवण व्हावं असं इतकं शिदा जो असतो तो द्यायचा असतो. शिदा म्हणजे काय, तो कसा द्यायचा याचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे शिदा देऊ शकता. कारण आजकाल ना की जोडपे वगैरे कोणी जेवायला वगैरे येत नाहीत किंवा भेटत नाहीत, मग शिदा देणे हा एक सोपा ऑप्शन आहे आणि या पद्धतीने आपण उद्यापन जे आहे ते करू शकतो. तर अशा प्रकारे स्वामींचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचा आहे आणि या दिवशी आवर्जून स्वामी चरित्र सारामृताचा पाठ करायचा आहे. गुरुचरित्रातील चौदावा अठरावा जो अध्याय आहे तो पठण करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे आणि तारक मंत्र जो आहे तो सुद्धा अकरा वेळा आपल्याला आवर्जून करायचा आहे. आणि शक्य झालं तर आजूबाजूच्या केंद्रामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. केंद्र नसेल तर दत्त मंदिरामध्ये जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. नमस्कार.